केंद्र राज्य भागीदारी अधिक मजबूत करण्यासाठीच्या मुख्य सचिवांच्या राष्ट्रीय परिषदेचं पंतप्रधानांनी भूषवलं अध्यक्षपद. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी शेतकऱ्यांसाठी पहिल्यांदा कायदेशीर चौकट तयार केली. पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार स्वीकारताना मुख्यमंत्र्यांचे गौरवोद्गार. महानगरपालिका निवडणूक जागा वाटपाबद्दल महायुतीच्या घटक पक्षांमध्ये सकारात्मक चर्चा. लवकरच जागा वाटप जाहीर करू, मुख्यमंत्री. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांची युती झाल्यास काँग्रेस स्वतंत्र लढेल, विजय वडेट्टीवार. सोलापूर महानगरपालिकेसाठीची काँग्रेसची पहिली यादी जाहीर. आणि शीख गुरु श्री गोविंद सिंह यांच्या प्रकाश पर्वाचा उत्सव देशभरात साजरा. नांदेडच्या गुरुद्वारामध्ये शीख बांधवांची दर्शनासाठी गर्दी.